नमस्कार, मी पूनम तुमचं Poonam basic recipesमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. उद्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, तर त्यांच्यासाठी आपण नेहमी विविध प्रकारचे मोदक हे बनवत असतो, पण आज आपण त्यांच्या आवडीचा पंचखाद्याचा नैवेद्य बनवणार आहोत. हेच पंचखाद्य वापरून आज आपण इथे खिरापत बनवली आहे. ही खिरापत आठवडे दोन आठवडे व्यवस्थित टिकते. त्याचबरोबर ह्याच खिरापतीचा वापर करून तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकतात. चला तर मग अगदी योग्य पद्धतीने पंचखाद्य कसं बनवायचं ते बघूयात. तर सर्वात आधी एका पॅनमध्ये एक वाटी किसून घेतलेलं खोबरं घ्यायचं आहे. हे खोबरं हलकंसं गुलाबी रंगावर खरपूस होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना मात्र बिलकुल घाई करायची नाही, खरपूस भाजून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे आपलं हलक्याशा गुलाबी रंगावर खोबरं भाजलं गेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून पूर्णपणे गार करायला ठेवणार आहोत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकी खसखस घ्यायची आहे. खसखससुद्धा हलक्याशा गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. तर मी इथे खसखस भाजून घेते, तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपली खसखससुद्धा हलकीशी भाजली गेलेली आहे गुलाबी रंगावर. ती गार होते तोपर्यंत इकडे आपलं खोबरं गार झालं आहे, ते हाताने थोडंसं मॅश करायचं. यामध्ये आता गार करून कुटून घेतलेली खसखस टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन टेबलस्पून मनुका, पन्नास ग्रॅम खारकांचे तुकडे टाकायचे आहे आणि पन्नास ग्रॅम इथे पत्री खडी साखर टाकून घ्यायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी लागणारं पंचखाद्य रेडी झालं आहे. आता याच पंचखाद्याचा वापर करून आपण खिरापत बनवणार आहोत. तर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाची कणिक घ्यायची आहे. तर गव्हाची कणिकसुद्धा हलकीशी आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. कणिक थोडीशी भाजल्यासारखी दिसली की यामध्ये एक टेबलस्पून इतकं साजूक तूप टाकायचं आणि पुन्हा आपल्याला हिला भाजून घ्यायचं आहे. छान यातून सुवास येईल इथपर्यंत आपल्याला ही कणिक भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त कणकेचा रंग बदलला आहे, खरपूस अशी भाजली गेली आहे. आता आपण पंचखाद्यामध्ये ही भाजलेली कणिक टाकून घेणार आहोत. आता यामध्ये वेलदोड्याची पूड टाकायची आहे. तर साधारण पाच ते सात वेलदोडे मी कुटून यामध्ये ॲड केले आहे आणि अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे. याला छान मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं इथे खिरापतसुद्धा रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा पंचखाद्याचा नैवेद्य आणि खिरापत करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.